नमस्कार, News18 लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली Weather Update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा घेत असतो. राज्यातील तापमान हे तब्बल 40 ते 42 अंशांपर्यंत गेल्याचं चित्र मागील आठवड्यामध्ये पाहायला मिळालं. आता मात्र राज्यावर अवकाळी पावसाचं सावट असून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मुंबई आणि कोकणामधील हवामान मात्र कोरडं असणार आहे. पाहुयात 22 एप्रिल रोजी राज्यातील प्रमुख शहरांमध्ये हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये पुढील काही दिवस हे आकाश निरभ्र राहणार असून हवामान हे कोरडं राहणार आहे. तर मुंबईचं कमाल तापमान हे 34 अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. पुणेकर मागील काही दिवसांपासून प्रचंड उष्णतेचा त्रास सहन करत आहेत. मात्र पुण्यामध्ये झालेल्या मध्यम स्वरूपाच्या पावसाने पुणेकरांना काहीसा गारवा मिळाला आहे. पुढील 2 दिवस पुण्यावर अवकाळी पावसाचं सावट हे असंच असणार असून त्यानंतर मात्र तापमानात वाढ होऊ शकते. पुणे, मुंबईनंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भामधील तापमान देखील 40 अंशांच्या आसपास राहत असून पुढील काही दिवस ते असंच असणार आहे. तर पुढील 2 दिवस विदर्भामधील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. पुणे, मुंबई आणि विदर्भानंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यामध्ये मागील काही दिवसांपासून तापमानाचा पारा हा 40 अंशांच्या वरच असल्याचं पाहायला मिळालं. 21 एप्रिल रोजी देखील छत्रपती संभाजीनगरमधील कमाल तापमान हे 41 अंश सेल्सिअस एवढं होतं. छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्याच्या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 21 आणि 22 एप्रिल रोजी पडू शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर कोल्हापूरमध्ये देखील पुढील 2 दिवस अवकाळी पावसाचे असणार असून तापमान हे 37 अंश सेल्सिअस एवढं राहू शकतं. नाशिकमध्ये देखील आज दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली असून कमाल तापमान हे 38 अंश सेल्सिअस एवढं असणार आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमानाचा आढावा. एकंदरीत राज्यावर पुढील 1 ते 2 दिवस हे अवकाळी पावसाचं सावट राहणार असून त्यानंतर मात्र उकाडा वाढू शकतो अशी शक्यता आहे. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.